नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. खानदेश तेली समाज मंडळ वधूवर परिचय मेळाव्याचे मंडपाचे भूमिपूजन आज दिनांक 7/11/22 रोजी दुपारी 4 वाजता नूतन हायस्कूलच्या मैदानावर भाजपाचे राज्य उपाध्यक्ष माननीय बबनरावजी चौधरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. खानदेश तेली समाज मंडळ धुळेच्या वतीने दिनांक 13/11/22 रोजी राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यात 1,500 वधूवरांची नोंदणी झालेली असून संपूर्ण राज्यभरातून जवळजवळ 7 ते 8 हजार समाजसेवक बंधू भगिनी या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील, अशी माहिती मंडळाचे सचिव रवींद्र जयराम चौधरी यांनी दिली आहे. या मेळाव्यामध्ये चहा, नाश्ता, उसाचा रस, जेवण, पिण्याचे पाणी हे सर्व व्यवस्था मोफत करण्यात आली आहे. या मेळाव्याचे भूमिपूजन करण्याच्या वेळी भाजपाचे राज्य उपाध्यक्ष मान्य श्री बबनरावजी चौधरी, मनपा माजी स्थायी सभापती सतीश तात्या महाले, नगरसेविका सौ प्रतिभाताई चौधरी, नगरसेवक नरेशप्पा चौधरी, मोतीलाल सेठ चौधरी, हिम्मतराव चौधरी, सुभाष जाधव, बापू पोपटराव चौधरी, हिरू आप्पा चौधरी मान्यवर उपस्थित होते. सर्व समाजाला उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, कार्याध्यक्ष मधुकर चौधरी, उपाध्यक्ष जयंतराव रामदास चौधरी, शहर अध्यक्ष राजेंद्र बटू चौधरी, चंद्रकांत चौधरी, तालुकाध्यक्ष बटू आप्पा चौधरी, सचिव पंकज चौधरी, युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील चौधरी, भाऊसाहेब चौधरी, योगेंद्र थोरात, अमोल चौधरी, महिला आघाडीचे विभागीय अध्यक्ष सौ मालती चौधरी, सचिव सौ सविता चौधरी, सौ भारती चौधरी, सौ समिता सूर्यवंशी, विलास चौधरी, पप्पू सेठ आयराव, किशोर चौधरी, चेतन चौधरी यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर समाजसेवक बंधू भगिनी मंडप भूमिपूजनाच्या वेळी उपस्थित होते.
विनायकं प्रिया नित्यं ताञ्च स्वस्तिं ब्रुवन्तु नः. प्रारब्धसकर्मणाः सुमुखचैकदन्तस्य कपिलो गजकर्णकाः.
लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः.
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननाः.
द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि.
विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे. यजमांश गोत्रुच्चार कुलोत्पन्न यजमान नाम म्हणायचंय. मम आत्मनाः श्रुती स्मृती पुरारुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल कुटुंबाना सहपरिवाराना अंगभूतं तथा च भूमी कूर्म पूजनंच मंडप पूजनंच करिष्ये. पाणी सोडून द्यायचंय. नमस्कारं नमस्करोमि. परत हातामध्ये पाणी घ्यायचंय. तदंग गणपती स्मरणंच करिष्ये. पाणी सोडून द्यायचंय. गणपतीला नमस्कार करा. गणानां त्वा गणपती गुं हवामहे प्रियानन्द्वा निधीनन्द्वा निधिपतिगुं हवामहे वसो मम आहमयानि गर्भधम त्वमजासि गर्भधम. श्रीमन्महागणपती नमः. गणपती.
बोला संताजी जगनाडे महाराज की जय.
संत शिरोमणी जगनाडे महाराज की जय.
संताजी जगनाडे महाराज की जय.
खानदेश तेली समाज मंडळ धुळेच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील रविवार दिनांक 13 नोव्हेंबर 2022 रोजी राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यासाठी राज्यभरातून, शेजारच्या गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातून देखील जवळजवळ 1500 वधूवरांची नोंदणी झालेली आहे. या संपूर्ण 1500 वधूवर, त्यांचे पालक आणि महाराष्ट्रातील सर्व समाजसेवक बंधू भगिनी यांच्यासाठी होणाऱ्या या राज्यस्तरीय मेळाव्यामध्ये जी बैठक व्यवस्था आहे, त्या बैठक व्यवस्थेच्या मंडपाचं भूमिपूजन आज भाजपाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष माननीय बबन भाऊ चौधरी, सतीश तात्या महाले, नगरसेविका प्रतिभाताई चौधरी आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेले. या भूमिपूजन समारंभाच्या निमित्ताने आज मी संपूर्ण तेली समाजातील समाजसेवक बंधू भगिनींना आवाहन करतो की त्यांनी 13 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या मेळाव्यासाठी उपस्थित राहायचं आहे आणि मेळावा यशस्वी करायचा आहे. या मेळाव्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात आलेलं नसून चहा, पाणी, नाश्ता, जेवण, ऊसाचा रस हा पूर्णपणे मोफत देण्यात आलेला आहे, देण्यात येणार आहे.
नागरिक, ज्येष्ठ, श्रेष्ठ मानकरी मंडळी व महिला भगिनी, आम्ही जो हा कार्यक्रम घेतोय आपण दरवर्षी वधूवर पालक मेळावा, त्यासाठी पूर्ण धुळे शहर, धुळे जिल्हा काय, महाराष्ट्र राज्य, गुजरात राज्य, कर्नाटक राज्यामधून वधूवर पालक येत असतात आणि हा कार्यक्रम आपण यशस्वी करतो. या कार्यक्रमाला यशस्वीसाठी आपल्या धुळे जिल्ह्यातून जेवढे पदाधिकारी आहेत, समाजबंधू आहेत, भगिनी आहेत, ते सगळे आपल्या पाठीशी असतात आणि ते पाठीशी असल्यामुळेच आपला हा भव्य दिव्य माझ्या राज्यस्तरीय कार्यक्रम पार पडत असतो. मला सगळ्या समाजबंधूंना एकच विनंती आहे की या खानदेश तेली समाज मंडळ हा एक छोटा मंडळ आहे. या छोट्या मंडळाकडनं वेगवेगळ्या प्रदेश मंडळ छोटं आहे. बबन भाऊंनी फार मोठं कौतुक केलं आमचं की महाराष्ट्रात पसरून गेलं आहे. आनंद वाटतो आम्हाला. बबन भाऊ, तुमचा जसा आशीर्वाद आहे त्याच्यामुळे पोचतंय. तर या मंडळामार्फत जो वधूवर कार्यक्रम होत असतो, परिचय कार्यक्रम, त्यासोबत वेगवेगळे कार्यक्रम आम्ही छोटे छोटे घेत असतो. या छोट्या छोट्या कार्यक्रमाला पण तुमची उपस्थिती असते, हे आम्हाला अभिमान वाटतो. आणि आता येत्या या 13 नोव्हेंबरला जो कार्यक्रम होतोय त्यासाठी जे समाजबंधू बसलेले आहेत आणि जे घरी असतील त्या समाजबंधूंनी आमच्या या 13 तारखेपर्यंत ज्या ज्या काही अडचणी येत असतील, जे जे काही काम असेल, त्या सगळ्या कार्यक्रमासाठी तुमची मदत हवी, तुमचं मार्गदर्शन पाहिजे. 12 तारखेला संध्याकाळी सगळेजण तुम्ही या, तुमचं मार्गदर्शन, मंडपाची पाहणी करा आणि वेगवेगळ्या ठिकाणी काय करायचं ते तुमचं मार्गदर्शन लाभण्यासाठी 12 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही सहकार्य राहू द्या, असंच सहकार्य अपेक्षित आहे. आणि 13 नोव्हेंबरला मात्र आपण सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून 9 वाजतापर्यंत आपल्या सभा मंडपात पोहोचवायचं आहे आणि आपण पोहोचल्यानंतरच कार्यक्रमाची रूपरेषा किंवा कार्यक्रमाला उत्साह वाढतो. म्हणून विशेष करून बबन भाऊंना माझी विनंती आहे की आपण 9 वाजून 10 मिनिटापर्यंत इथं पोहोचलं पाहिजे, असे मी आग्रहाची विनंती करतो.
12 वर्षापासून आणि आजच्या मिळून 13वं वर्ष खानदेश तेली समाज मंडळाकडून तेली समाज वधूवर परिचय मेळावा अखंडपणे होतो आहे. गेल्या वर्षी आणि अनेक मेळाव्यांमध्ये मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. हा मेळावा होत असताना फक्त या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोन, समाजाच्या मध्ये वधूवर परिचय यांच्या दृष्टीनं सोयीचं व्हावं, त्यांच्या पालकांच्या दृष्टीनं सोयीचं व्हावं, यासाठी एक चांगली पुस्तिकेचं प्रकाशन सुद्धा त्या ठिकाणी होतं. आणि या खानदेश तेली समाज पंचमंडळाचं एक वैशिष्ट्यपूर्ण काम आणि जर सांगावं असं वाटलं तर या मंडळाचं कारभार हा पारदर्शक आहे. हे सर्व करत असताना त्या कार्याला मदत लागत असताना ती मदत फक्त ते समाजाकडनं स्वीकारतात आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर त्या समाजाकडनं या कार्यासाठी निधी घेतलेला आहे, त्या दात्यांपर्यंत हिशोब पोहोचवण्याचं काम सुद्धा हे मंडळ, या मंडळाचे अध्यक्ष कैलास चौधरी, सचिव रवींद्र चौधरी आणि मोठी टीम आहे. सर्वांचं नाव सांगण्याचं मला या ठिकाणी आवश्यकता वाटत नाही. सर्व त्यांची टीम ही सक्रियपणे या ठिकाणी काम करते.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.